आणि हा तर ट्रेलर आहे ते म्हणतायत, पिक्चर अभी बाकी आहे. हा पहिला लॉट आहे. आता पहिला लॉट किती आहे तो तुम्ही बघितलाय. आता दुसऱ्या लॉटमध्ये सुपडा साफ होईल आणि पूर्णपणे तिथं शिवसेनेचा भगवा डौलाने फडकेल.
शांतता ठेवा.
यांच्या नेतृत्वाखाली आज पासष्ट सरपंच, अनेक नगरसेवक, नगरपंचायत सदस्य, उपसभापती ते स्वतः आहेत, असे अनेक अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये सामील झालेले आहेत. मी त्यांचं मनापासून स्वागत केलेलं आहे. आणि हा तर ट्रेलर आहे ते म्हणतायत, पिक्चर अभी बाकी आहे. हा पहिला लॉट आहे. आता पहिला लॉट किती आहे तो तुम्ही बघितलाय. आता दुसऱ्या लॉटमध्ये सुपडा साफ होईल आणि पूर्णपणे तिथं शिवसेनेचा भगवा डौलाने फडकेल.
सर चाळीस
आणि त्यामुळे या ठिकाणी मी मारुती मेंगाळ यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्या सोबत आलेल्या सगळ्यांचं मनापासून मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो. आणि जो विश्वास त्यांनी दाखवलाय, त्यांना जे काही विकास, तिथली कामं, जो ज्या विश्वासाने ते शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय तो विश्वास सार्थ करण्याचं काम शिवसेना करेल. आणि त्यांना बाजूलाच जो आपल्या चाळीस वर्षाची काँग्रेसची सत्ता पलटवली ते जायंट किलर अमोल खताळ त्यांच्या बाजूला आहे, त्यांची त्यांना मदत होईल, सहकार्य होईल. आमचे डॉक्टर जे बी भोर आहेत, त्यांचे मार्गदर्शन सातत्याने त्यांना मिळेल आणि त्यामुळे त्या भागामध्ये विकास जो आहे, समस्या आहेत, जे प्रश्न आहेत ते सोडवण्याला प्राधान्य दिलं जाईल.
सर चाळीस वर्ष जे स- अं, काँग्रेसच्या सत्- सत्तेत होते किंवा चाळीस वर्ष अं, काँग्रेसमध्ये होते, त्या- त्यांची तिकडे सत्ता होती, ते देखील आता या सगळ्यांसोबत येतील का?
बघ आता
हेच
ते पण येतील का?
आता बाबा किती आता येता येता तर खूप आता शिवसेनेमध्ये एका विश्वासाने लोक येत आहेत. बाळासाहेबांची विचारधारा आपण पुढे घेऊन जातो, विकासाची विचारधारा आपण पुढे घेऊन जातो. या राज्यामध्ये आपण अनेक योजना राबवतो आणि मग गोरगरीब सर्वसामान्यांचे सरकार आहे, त्यामुळे लोकांचा विश्वास शिवसेनेवर आहे. आणि त्याचं एक प्रतिनिधी स्वरूप अकोल्यातलं पहिला एक टप्पा आहे. पुढे पुढे आगे आगे होता देखो होता है क्या,
देखो होता है.
सर संजय गायकवाड.
आगे आगे देखो होता है क्या.
ग्रामीण भागातले अनेक कामं आहेत, ते तुम्ही पूर्ण करण्याचे आश्वासन त्यांना दिलेले आहे. खूप त्यांची कामं त्यांनी यादी देखील वाचून दाखवली, तुम्ही देखील पूर्ण करण्याचे आश्वासन दिलेलं आहे.
बिलकुल ग्रामीण भागामध्ये शेवटी सरकार कोणासाठी आहे? विकासासाठी आहे, मूलभूत सोयी सुविधा देण्यासाठी आहे. त्यामुळे त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या देणं हे सरकारचं कर्तव्य आहे.